किती छान वाटतं ना पिकाने भरलेलं शेत पाहायला. पोहे काढण्यासाठी सुद्धा असाच नवा भात लागतो, त्याचे पोहे छान होतात. त्यामुळे भात कापणीची कामं झाली का तुळशीच्या लग्नाआधी पोहे काढण्याची लगबग सुरू होते. मला आणि माझ्या भावाला चहामधनं पोहे टाकून खायला खूप आवडतं, म्हणून आम्हीही म्हटलं ह्या वर्षी पोहे काढूया. बालपण कायम मुंबईतच गेलं, त्यामुळे ही गोष्ट आमच्यासाठीही नवीनच होती. ह्या आमच्या गावातल्या काकूंनी आम्हाला पोहे काढण्यासाठी कशी तयारी करायची यात मदत केली. ह्या अशा मापाने मोजून त्यांनी भात एका मोठ्या टपात काढला. एक पायली, एक कुडू आणि बरंच काही अशी मापं असतात. आम्हालाही ह्या मापांची नावं नव्यानेच समजली. मग ह्यात पाणी टाकलं आणि जो चिम भात असतो, ज्यात भात तयार झालेला नसतो, तो असा पाण्यावर येतो, तो काढून घ्यायचा. मग हा भात असाच पाण्यात रात्रभर भिजवत ठेवून सकाळी जमिनीवर पसरवून थोडं पाणी निथळलं की पोहे काढायला घेऊन गेलो. ही आमच्या गावाजवळची पोहे काढण्याची भट्टी. आपण आणलेला भात ते ह्यामध्ये असा एका वाळूसोबत भाजून घेतात आणि पुढे अशा प्रकारे पोहे काढले जातात. कोकणात तुळशीच्या लग्नाला खळ्यात लग्न लागल्यानंतर पोहे वाटतात, म्हणून तुळशीच्या लग्नाआधी इथे खूप गर्दी असते. आणि इथे हे आपले पोहे तयार झालेत. आता मस्त संध्याकाळचं खळ्यात बसून चहा आणि पोहे खाणार. तुम्ही कधी चहा आणि पोहे हे कॉम्बिनेशन ट्राय केलं आहे का? नक्की सांगा.